उदगीर शहरातील कावळ्यांचा मृत्यू बर फ्ल्यू जिल्हा प्रशासनाकडून प्रतिबंधात्मक कावळ्यांचा मृत्यू झालेल्या परिसरातील दहा किलोमीटर अलर्ट झोन बाधित क्षेत्रात नागरिकांच्या हालचाली पक्षी प्राण्यांच्या भरती खिलाफ प्रतिबंधक अलर्ट झोन मधील कुकट पक्ष्यांचे सर्वेक्षण वैद्यकीय नमुने संकलित केले जाणार उदगीर शहरातील कावळ्यांचा मृत्यू इन्फ्लुएंजा एच फायव वन वन या विषाणूजन्य आजाराने बर्ड फ्लू झाल्याची भोपळ की प्रयोगशाळेकडून प्राप्त अहवालातून निष्पन्न झाले आहे त्यामुळे या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तातडीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतल्या आहेत यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्षा वर्षा ठाकूर घोगे यांनी प्राण्यामधील संक्रमक व संसर्गिक रोग प्रतिबंधक व नियंत्रण अधिनियम दोन हजार नऊ अनवे आदेश निर्गमित केले आहेत या आदेशानुसार उदगीर शहरातील महात्मा गांधी उद्यान हुतात्मा स्मारक नगरपरिषद वाचनालय व पाण्याची टाकी येथील दहा किलोमीटर त्रिज येथील परिसर सतर्क भाग अलर्ट घोषित करण्यात आला आहे कावळ्यांचा मृत्यू झालेल्या बाधित क्षेत्रामध्ये नागरिकांच्या हालचालीस तसेच इतर पक्षी व वाहतुकीस प्रतिबंध करण्यात आला आहे या ठिकाणची खाजगी वाहने बाधित परिसरांच्या बाहेर लावण्याचे आदेश देण्यात आले आहेत तसेच या परिसराचे सोडियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम हाय फ्लोक्राईड किंवा पोटॅशियम पॅरमॅगनेटने निर्जुंकीकरण करावे प्राबीत क्षेत्राच्या दहा किलोमीटर त्रि जेथील कुक्कट पक्षांचे सर्वेक्षण करून त्यांचे वैद्यकीय नमुने प्रयोगशाळा तपासण्यासाठी पाठवण्याचे आदेश नमूद करण्यात आले आहेत जिल्हा प्रशासनामार्फत तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत असून नागरिकांनी कसलीही भीती बाळगू नये तसेच आपावर विश्वास ठेवू नये जिल्ह्यात इतर ठिकाणी पशु असाधारण मृत्यू आढळल्यास तात्काळ नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखाना किंवा वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर श्रीधर शिंदे यांनी केले आहे यशस इंडिया न्यूज चॅनलला सबस्क्राइब करायला बेल ऑकायला ताबा विसरू नका अमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव उदगीर शहरामध्ये गेल्या तेरा तारखेपासून कावळ्यांची असाधारण मंतणूक आढळून येत होती तेरा तारखेलाच पशुसंवर्धन विभागाने याचे नमुने म्हणजे मृत कावळे हे आपण राज्यस्तरीय पशु रोग अन्वेन्शन प्रयोगशाळा औंध पुणे तसेच निषाद म्हणजे हाय सेक्युरिटी प्रयोगशाळा भोपाळ येथे याचे नमुने पाठवण्यात आले होते त्याचे सकारात्मक जे रिपोर्ट्स आहेत अहवाल हे काल अवेन इन्फ्लुएन्झासाठी पॉझिटिव्ह आलेले आहेत त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर घोगे मॅडम यांनी ताबडतोब नोटिफिकेशन जारी केलेले आहे आणि यामध्ये प्रतिबंधात्मक उपाय म्हणून ज्या ठिकाणी बाधित क्षेत्र जे की हुतात्मा स्मारक वाचनालय उद्यान आणि महात्मा गांधी उद्यान त्याचबरोबर पाण्याची टाकी उदगीर येथील हा भाग प्रतिबंधित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी नगर ताबडतोब जे निर्जंतुकीकरण करण्यासाठी सोडियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम हायप्रोक्लोराईड त्याचबरोबर पोटॅशियम परमॅग्नेट याच्यापैकी एक निर्जंतुक टू पर्सेंट औषध फवारणीचे काम सुरू आहे आणि त्या भागामध्ये जे मानवाच्या नागरिकांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे त्याचबरोबर पक्षी पशु त्याचबरोबर वाहनांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे पूर्ण उदगीरमध्ये त्या भागापासून दहा किलोमीटरच्या त्रिजेमध्ये पशुसंवर्धन खाते आणि वन खात्यामार्फत आम्ही सर्वेक्षण करत आहोत आणि त्याचे सॅम्पल्स हे परत आम्ही लॅबोरेटरीला पाठवून या रोगाचा प्रतिबंध करण्याचे उपाय तातडीने आम्ही करत आहोत त्यासाठी नागरिकांना एक नम्र निवेदन आहे की त्यांनी कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नये किंवा भीती बाळगण्याची का कारण नाही जे पक्षी मृत असतील किंवा नागरिकांना एखाद्या ठिकाणी जर असाधारण पशुपक्ष्यामध्ये मर्तणूक आढळली तर ताबडतोब त्यांनी पशुवैद्यकीय दवाखाना किंवा वन विभागाशी संपर्क साधायचा आहे आणि त्याची पुढील कारवाई आम्ही करू